जीवनाचा संकल्प. तंबाखू जर्दा, खर्रा, धूम्रपान, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे घर आणि माझ्या आजूबाजूचा परिसर तंबाखूमुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन. माझे घर, माझी शाळा, माझे गाव आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त बनवेन. तंबाखू मतलब खल्लास.